आज शाळेची एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत, काय वाटतंय?
अतिशय आनंददायी आम्हाला वाटतंय आणि पुन्हा बालपण यावं आणि पुन्हा बालपण अनुभवावं असंच वाटतंय. ते दिवस सगळे आता डोळ्यासमोर येत आहेत. ती शाळा, ती हाफ पॅन्ट, पांढरा शर्ट, ते जेवणाचे डबे, ते गुरुजींचा मार, हे सर्व काही अनुभवायला आता परत यावं असं वाटतंय. म्हणूनच म्हणतात ना, बालपण देगा देवा. बालपणासारखे सुवर्ण क्षण आणि सुवर्ण दिवस पुन्हा नाही. या शतकोत्तर अमृतोत्सवी वर्षाचा शाळेच्या या उत्सवाला आमच्या मनापासून शुभेच्छा. जे शिक्षक आज हयात आहेत त्या सर्वांना दीर्घायुष्य लाभू दे, हीच या परमेश्वरचरणी प्रार्थना.
शाळेला आज एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. आज तुम्ही शाळेत आलेला आहात, कित्येक दिवसानंतर शाळेत आलेला आहात, काय वाटतंय?
आज शाळा भरल्या वाटलेली आहे आम्हाला. आजी माजी विद्यार्थी सब जमलेत, गुरुजन जमलेले आमचे, सेवानिवृत्त झालेले गुरुजीन. शाळा भरल्या झालेली, भरगच झालेली शाळा आणि विद्यार्थी आहेत आमच्या पकवान आहेत ज्येष्ठ.
बऱ्याच वर्षानं सर्व माजी विद्यार्थी एकत्र आलो. जणू शाळेत कधी पहिलीच्या वर्गात बसल्यासारखं वाटलं.
एकंदरीत आज एवढ्या दिवसानंतर शाळेत आले आहात,
जरा असं हळूहळू घ्या पटापट बोल.
आज एवढ्या दिवसानंतर शाळेला शाळेत आले आहात, शाळेत जुन्या मित्रमैत्रिणींची भेट झालेली आहे, काय वाटतंय?
चांगली झाली भेट सगळ्यांना पाहून एकमेकांना
आज घरी आल्यासारखं वाटलंय आम्हाला.
बाहेर येण्यासारखं वाटलं.
पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत शाळेला आज पूर्ण, काय वाटतंय?
एकशे पंच्याहत्तर वर्ष झालेल्या शाळेचा श- अ, हा महोत्सव म्हणा किंवा जुन्या माजी विद्यार्थी आणि आजी विद्यार्थी यांचं जे हे एकत्रीकरण केलेलं आहे ते अत्यंत स्तुत्य आहे. मला या शाळेविषयी अत्यंत अभिमान आहे, याचं कारण माझे वडीलही या शाळेत शिकले, मी या शाळेत शिकलो आणि माझी मुलंही या शाळेत शिकले. आमच्या तीन पिढ्या या शाळेत शिकल्यामुळं आम्हाला या शाळेविषयी नितांत आदर आहे आणि या शाळेची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी मी ईश्वरचरणी आणि सर्वांना विनंती करतो आणि या शाळेची भरभराट हो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
आम्ही एकोणीसशे पंच्याहत्तरला चौथीला त्र्याहत्तरला चौथीला होतो, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला. आणि इतका मला आज आनंद वाटतोय की माझे पंजोबा, माझे आजोबा, माझे वडील, मी आणि माझा मुलगा या शाळेत शिकलोय.
शाळेविषयी काय भावना आहेत की की एवढ्या वर्षानंतर आपण शाळेच्या रॅलीत सहभागी झालेला आहात?
इतका आनंद वाटतोय की बालपण आठवतंय. बालपण म्हणजे ज्यावेळी आम्ही चौथी, तिसरी, चौथीला या शाळेत होतो ते बालपण आता आठवायला.
ज्या ज्या मारलंय आता आठवतंय.
पन्नास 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 वर्षाचं बालपण आज आठवायला लागलंय.
नाही, आणि
बरोबर.
आणि आम्ही हे असे- आम्ही सगळे असंच होतो.
शिक्षकांनी आम्हाला मारून घडवलं.
हे अजित इंजिनियर, हे देसाई होतं, विनायक चौगले.
पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. आपण माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष आहात, काय भावना आहेत, काय वाटतंय?
या शाळेला आता एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन एकशे सत्तर वर्ष सुरू झालेलं आहे. ही शाळा एक या तालुक्यातील एक ऐतिहासिक वास्तू आणि ऐतिहासिक शाळा आहे. या शाळेच्या आता जी माजी विद्यार्थी संघटना तयार होऊन या शाळे या संघटनेच्या मार्फत वेगवेगळे उपक्रम आम्ही घेणार आहोत. आणि या शाळेला जे आपण एक आमच्यावरती जे त्यांचे उपकार आहेत त्याची आपण काहीतरी कुठेतरी परतफेड करायचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि या माजी विद्यार्थी संघटना करत असताना ज्या काय काय ज्या गोष्टी करायला लागणार त्या सर्व गोष्टी आम्ही करून पुढे जाणार आहोत.
या शाळेचे आधारस्तंभ म्हटले तर रणदिवे गुरुजी आता आपल्या सोबत आहेत. शाळेला आज एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. रणदिवे गुरुजी वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी सुद्धा या रॅलीत सहभागी झालेले आहेत. गुरुजी, काय वाटतंय आपल्याला, एक शाळेला आज एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत?
या वेळेला मला फार खूप आनंद होतोय. त्याचं कारण या शाळेचं भाग्य असं आहे की इथं अनेक विद्यार्थी घडले, मोठमोठे विद्यार्थी तर या शाळेनं घडवले आणि ही एक पवित्र भूमी आहे. या पवित्र भूमीत आज जो सोहळा होतोय ते पाहून मला खूप आनंद होतोय.
गुरुजी, एकशे पंच्याहत्तर वर्षाची वाटचाल, तुमचं वय वर्ष त्र्याण्णव, काय वाटतं एकंदरीत काय परिस्थिती होती त्यावेळची?
त्यावेळेला इतकी सुधारणा नव्हती आणि सोयी नव्हत्या शाळेमध्ये, पण आता या तंत्रज्ञानामुळं खूप सुधारणा सुधारणा झालेल्या आहेत आणि या युगामध्ये, स्पर्धेच्या युगामध्ये आज टिकणं गरजेचं आहे आणि तशी वाटचाल ही शाळा आज करते आहे. वारंवार मी या शाळेला भेट देतो, येतो, भेटतो आणि त्यामुळं मला ते चित्र आशादायक असं वाटतं.
धन्यवाद गुरुजी. बॅरिस्टर नाथपै विद्यालयाला एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, काय भावना आहेत?
गेल्या महिनाभरापासून या शाळेचा शतकोत्तर महोत्सव साजरा करायचा म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि एकत्र येत असताना आज खरंच आनंद होतोय की बालपण आठवायला लागलंय आणि मला वाटते एक शंभर वर्षाच्या आठवण या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून दिसून येते. यात बघितलं गेलं तर ऐंशी ऐंशी नव्वद वर्षाचे विद्यार्थी या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि खरंच एक मनपूर्वक बरं वाटतंय. या शाळेचा इमारतीचा प्रश्न असेल किंवा शाळेच्या सौंदर्यात भर टाकायचं असेल तर आम्ही माजी विद्यार्थी मिळून सर्वजण या शाळेचं एक नाव लौकिक करणार आहोत आणि महाराष्ट्र बॅरिस्टर नाथ पै विद्यालय बघायला येतील असं एक सौंदर्य आम्हाला करायचं आहे.
अ, त्यावेळची नागेशदा अ, मित्रमैत्रिणी असतील, शिक्षक असतील, अ, त्या वर- वर्गातला बेंच असेल, काय वाटतं एकंदर परिस्थिती बघता?
खरं तर वर्गात गेल्यानंतर बालपण आठवतंय आणि हातावर बसणारे छड्या आठवतात, कारण सगळ्यात वात्रट विद्यार्थी म्हणून माझे मी तिथे होतो, पण त्या शाळेनं मला घडवलं म्हणून आज या या ठिकाणी मी असा या परिस्थितीवर आज दिसून येतोय. खरंच मला या शाळेनं घडवलं, शिकलो आणि त्या माध्यमातून आज एका चांगल्या पद्धतीने एक समाजाची सेवा करतोय आणि हे करण्याच्या पाठीमागं माझ्या शाळेचं आशीर्वाद, माझ्या शिक्षकांचा आशीर्वाद, यामुळे आज मी या ठिकाणी उभा आहे.
आपण पाहतोय गडहिंग्लजमधील जे खाटीक समाजातील नागरिक होते ते जास्तीत जास्त संख्येने काळभैरी अच्छा, एकशे पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त एकत्र आले आहेत, मोठी रॅली चालू आहे. काय सांगाल गणेश, आज एकशे पंच्याहत्तर वर्ष झालेत?
नमस्कार, मी प्राध्यापक गणेश किरण कांबळे. मला या शाळेबद्दल अभिमानास वाटण्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे खापर पंजोबा जे नूल बसरगेवरून आले, ते येताना कोणत्याही प्रकारचं धन त्यांच्याकडे नव्हतं, पण त्यांनी एकच ठरवलेलं की शिक्षण नावाचं धन मिळवायचं. त्यांच्यामुळे त्यांचे पाच भाऊ, म्हणजे माझे खापर पंजोबांचे तीन भाऊ, माझे पंजोबांचे पाच भाऊ आणि जवळपास चौदा चुलते माझे हे या शाळेत शिकले. चौदा चुलते चौदा चुलते या माझ्या शाळेत शिकले आणि आम्ही जवळपास अठरा भाऊ या शाळेत शिकलो. लोकांची बघताना, मानसिकता बघताना आपण काय बघतोय, त्यांची प्रॉपर्टी बघतोय, धन बघतोय. पण मी आज अभिमानानं सांगू शकतोय की ज्या शाळेत माझे खापर पंजोबा शिकले, पंजोबा शिकले आणि माझे सगळे चौदा काका या शाळेत शिकले, ही माझ्यासाठी सर्वात मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या शाळेनं माझा I P S भाऊ सुद्धा मला या शाळेने दिलाय, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि स प्रत्येक क्षेत्रात खाटीक समाजातील व्यक्ती कुणामुळे जर विचार झालं तर ते फक्त या शाळेमुळे दिले आणि या शाळेचा मला सार्थ अभिमान आहे. तर सगळ्यांना एक विनंती आहे, यापुढील यापुढील सुद्धा काळात आपण सर्वांनी एकत्र येऊया आणि या कार्यक्रमात या शाळेचा गौरव वाढवण्यासाठी प्रयत्न करूया.
विद्यालयात होता
एकोणीसशे सत्याहत्तर साली.
एकोणीसशे सत्याहत्तर साली शाळेत होता. आज काय भावना आहेत शाळेच्या, इतक्या वर्षाने आपण एकत्र येत आहे?
आमच्या या शाळेनं आम्हाला खूप काही दिलेलं आहे. जे आता आम्ही आहे हे या शाळेमुळे आहोत.
काय वाटतंय त्यावेळची शाळा, त्यावेळच्या मैत्रिणी, त्यावेळचा बेंच?
आज भेटून सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. काही गुरुजन वर्गांना आम्ही मिस करतो, काही गुरुजन वर्ग आम्हाला आता भेटले. आम्ही खूप नशीबवान आहे की अशी शाळा आम्हाला लाभली, असे गुरुजन आम्हाला लाभले.
धन्यवाद.
धन्यवाद. गुरुजींच्या बरोबर हा फोटो. मांगले गुरुजी, मांगले गुरुजी.
हे सोबतचे कोण आहेत? मांगले गुरुजी. कितवीत असताना घेतलाय फोटो?
चौथी.
इयत्ता चौथीत असताना. त्यातलं तुम्ही कुठे ओळखताय काय?
इथं मी आहे, इथं मी आहे,
इथं आम्ही आहे, इथं मी आहे.
इथं मंगल मोहिते.
ठीक आहे, धन्यवाद. राहुल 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 आज आपण रॅलीत आलेला आहात. एकशे पंच्याहत्तर वर्ष शाळेला पूर्ण झाली, काय वाटतंय आपल्याला?
जुनी मित्र भेटली, सर्वांच्या आठवणी उजळ्या झाल्या.
ए एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होते, आपण इतक्या वर्षानंतर शाळेच्या परत एकदा रॅलीत सहभागी झाले. ती शाळा, तो बेंच, वर्गातले मित्र असतील, काय वाटतंय हे सगळे भावना बघून?
हे सर्व आनंद वाटतोय. जुने मित्र भेटले, शाळेतले सर्व सर भेटले, त्यामुळे खूप आनंद झाला.
राहुलदा, आज बॅरिस्टर नाथपै विद्यालयाला एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत, आपण शाळेत आज आलेले आहात, काय वाटतंय?
गडहिंग्लजमधील एक प्रमुख शाळा आणि या शाळेनं आज एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेली आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात जेवढ्या हाताच्या बोटावर मोजण्या एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या ज्या शाळा आहेत त्यापैकी एक शाळा. या शाळेमुळं अनेक विद्यार्थी म्हणजे जगात डंका लावला, ते शाळेमुळेच लावला आणि विशिष्ट संस्कृती या शाळेनं घडवला. या शाळेचे आणि गडहिंग्लज शहराचे एकमेकाचे जे संबंध आहेत ते म्हणजे ते काही आम्ही शब्दातही सांगू शकत नाही. या शाळेमुळे बरीच जण मोठी झाली आणि या शाळेमुळे एक शिस्त आम्हाला लाभलं. या शाळेमुळे आम्ही घडलो. या शाळेचं ऋण आमच्यावर आयुष्यभर आमच्यावर असंच राहावं एवढीच आमची इच्छा आहे आणि एवढंच मी बोलतो.
तर आता आपण पाहतोय बॅरिस्टर नाथपै विद्यालयाला आज एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्ताने माजी विद्यार्थ्यांची ही रॅली आज गडहिंग्लज शहरातून काढण्यात येत आहे. अनेक माजी विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण बघतोय माझ्यासोबत राहुल गाताडे आहेत, त्याचबरोबर असंख्य विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. मनसेचे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवकांचे पती नागेश चौगुले देखील या रॅलीत सहभागी आहेत. त्यामुळे या रॅलीत एक मोठा उत्साहाला उधाण आलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या रॅलीने आजपर्यंत अनेक विद्यार्थी घडवले, अनेक नागरिक घडवले, अनेक नेते घडवले. त्याच पद्धतीने माझ्यासारखा एक पत्रकार सुद्धा या शाळेने घडवला. त्यामुळे या शाळेविषयी एक मोठा अभिमान आहे असं. आणि गडहिंग्लज शहरातील एक सगळ्यात जुनी शाळा म्हटलं तर बॅरिस्टर नाथपै विद्यालयाकडे पाहिलं जातं. आणि या शाळेचं आज एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना अनेक गुरुजन सगळ्या विद्यार्थ्यांना भेटलेले आहेत. त्यामुळे माजी विद्यार्थ्यांनी अक्षरशः शाळेकडे आज धाव घेतली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.